नमस्कार, मी पूनम. News Uncut च्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सोन्याचे दागिने घालणं हे स्त्रियांना शोभून दिसतं. पुरुषांनी उगीच त्या भानगडीत पडू नये, अन्यथा गळ्यात सोन्याच्या जाडजूड चैन घालणारे पुरुष गळ्यात साखळी घेतलेल्या बैलासारखे दिसतात, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. तर ते सोमवारी चाकण येथील रांका ज्वेलर्सच्या दालनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. त्यावेळी त्यांनी गोल्डमॅन म्हणून मिरवणाऱ्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना कान पिचक्या दिल्यात. पुणे शहरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात येतोय. त्याच दरम्यान कोथरूड भागातील जीत मैदान येथे दांड्यांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र तेथील रहिवासी असलेल्या नागरिकांना साऊंडचा त्रास होऊ लागल्यानं तेथील नागरिकांनी भाजपच्या नेत्या आणि राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांच्याकडे याबाबत तक्रार केली होती. त्यावर मेधा कुलकर्णी यांनी पोलीस आयुक्त, स्थानिक पोलीस प्रशासन यांना फोन करून कारवाईची मागणीही केली होती. मात्र प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही होत नसल्याने हेच दिसून येतात मेधा कुलकर्णी या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन दांडियाचा कार्यक्रम यांनी बंद पाडलाय. वयाची शंभरी पूर्ण केलेले ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी. The. Phadnis यांच्या नावाने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात व्यंगचित्र अध्यासन केंद्र सुरू करण्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केली. तर याच अध्यासन केंद्राच्या माध्यमातून जगभरातील व्यंगचित्रकारांनी पुण्यात यावं, या कलेचा अभ्यास करावा, अभ्यास संशोधन करावं, चर्चा करावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान पराक्रमाची साक्ष देणारा आणि हिंदवी स्वराज्याचा आधारस्तंभ किल्ले प्रतापगडावर शनिवारी रात्री छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिष्ठापना केलेल्या भवानी मातेच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेला 366 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं आयोजित मशाल महोत्सवात सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील किल्ले प्रतापगडावर शिवभक्तांनी 366 मशाली प्रज्वलित केल्यात. तर या शिवसोहळ्याचे हजारो शिवभक्तही साक्षीदार झाले होते. पिंपरी चिंचवड महापालिकेने नदीपात्रात उभारलेले 1686 अनधिकृत बांधकामावर मोठी कारवाई सुरू केली आहे. तर पवना, मुळा आणि इंद्रायणी नद्यांच्या निळ्या पूररेषेत असलेली ही अवैध बांधकामं महापालिकेच्या सर्वेक्षणानंतर धोक्याची घंटा ठरली आहे. तर आयुक्तांच्या आदेशानुसार सर्व मालमत्ताधारकांना नोटिसा बजावली असून कारवाई सुरू करण्यात आली आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडने एका बैठकीत वर्षानुवर्षे वापरात नसलेल्या बस डेपोच्या रिकाम्या जागांचा व्यावसायिक व्यापार करण्याचा निर्णय घेतलाय. तर कार्यकर्त्यांनी याच निर्णयाला विरोध केला असून या सार्वजनिक वाहतुकीला आवश्यक असलेली चालना देण्यासाठी या भूखंडाचा वापर करण्याची मागणी केली आहे. पुण्यातील बहुचर्चित वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या वैष्णवी हगवणेचे सासू, नणंद आणि पतीच्या मित्राने दाखल केलेला जामीन अर्ज पुणे न्यायालयाने फेटाळलाय. तर 9 महिन्याच्या बाळाची आई कोणत्याही दबावाशिवाय असा टोकाचा निर्णय घेऊ शकत नाही असं सांगत न्यायालयाने वैष्णवी हगवणेचे सासू, नणंद आणि पतीचा मित्र निलेश चव्हाण या तिघांचाही जामीन अर्ज फेटाळलाय.
दिवस असो वा रात्र, पाऊस असो वा ऊन, पुणे पिंपरी चिंचवड हद्दीत जड वाहनांमुळे निर्माण होणाऱ्या धोक्यांना आणि त्रासांना अंत नसल्याने पोलीस त्यांच्या हालचालींवर बंदी घालतात. मात्र तथापि नियम असूनही रेडीमिक्स कॉन्क्रीट ट्रक आणि इतर जड वाहनांना शहरात मोकळीक असते. अवजड वाहनांमुळे दर आठवड्याला अपघात होतात. सर्वात जास्त जीवघेणे तर होतातच, शिवाय वाहतुकीलाही अडथळा निर्माण होतोय. विशेषतः गर्दीच्या वेळेत आणि दाट लोकवस्तीच्या भागात रहिवाशांनी तातडीने सुधारित उपाययोजना आणि कडक कायदा अंमलबजावणीची मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या उद्यान विभागात टक्केवारी मागितली जात असल्याच्या समाज माध्यमांवरील आरोपांवर आता पडदा पडलाय. ठेकेदार असोसिएशनने थेट महापालिका आयुक्त शेखर सिंग यांना लेखी खुलासा सादर करत कामाचं बिल आणि मुदतवाढीसाठी कोणत्याही अधिकाऱ्याने टक्केवारीची मागणी केली नसल्याचं सांगितलंय. तसेच अधिकाऱ्यांविरुद्ध कोणतीही तक्रार केली नसल्याचं स्पष्ट केल्यामुळे टक्केवारीचा आरोप फेल ठरलाय. पुणे शहराच्या IT hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खराडी परिसरात पोलिसांनी एका बहुमजली इमारतीवर छापा टाकलाय. समाज पार्लरच्या नावाखाली येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं या कारवाईत उघड झाला असून या प्रकरणी एका महिलेसह 4 आरोपींविरुद्ध चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथे थांबूयात. पाहत रहा News Uncut.